आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने अनाथ आश्रम व जिल्हा परिषद शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप. वणी, दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे शालेय व अनाथ आश्रम शाळा वस्तूंचे वाटप करण्यात आले. आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त जनकल्याण पत्रकार संघातर्फे शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. सामाजिक दायित्वासाठी नेहमीच अग्रेसर असणारी जनकल्याण मराठी पत्रकार संघ ओळखले जाते. या कार्यक्रमात जनकल्याण मराठी पत्रकार संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष वृषाली सोलंकी, उपाध्यक्ष शिवाली जाधव, तालुका अध्यक्ष सुरेश सुराशे, तालुका अध्यक्ष सुनीता गुंबाडे, तालुका उपाध्यक्ष लता वाघ, उपाध्यक्ष सुवर्णा घोडे, माधव खाबिया उपाध्यक्ष, शहराध्यक्ष सोनी बागुल, अध्यक्ष मुक्ता धुडे, उपाध्यक्ष नीता सोलंकी, पोलीस मित्र अध्यक्ष सागर चौधरी, भीमराज धूम, भूषण गांगुर्डे, विशाल जोपडे, पोलीस मित्र समितीचे उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र पाटील, लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, सभापती प्रशांत आप्पा कड, उपसरपंच विलास कड, ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, इतर A P I Gayatri Jadhav, P S I Ganesh Kute, P S I Hemant Raut, Mahendra Bora, सदस्य प्रशांत कड, व्यवस्थापन समिती सदस्य रेश्मा भवर, पालक गणेश गायकवाड, नाझिया मनियार, संतोष पवार, मुख्याध्यापक अंकुश भोजने, शिक्षक रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, सारिका चौरे, वनिता बागुल, पालक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.